मित्रांनो, आपण जेव्हा पण रोडवर चालत असतो तेव्हा असं मोठ्या गाड्या ज्यांना डबल टायर असतात तर त्या दोन टायरांच्या मध्ये कधी कधी असं दगड अडकतो. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही समोर पाहू शकता. तर असं जर कुठं दिसलं तर मात्र रोडवर लगेच त्या ड्रायव्हरला सांगा की तुमच्या गाडीच्या टायरमध्ये अशा प्रकारचे दोन टायरच्या मध्ये दगड अडकलेला आहे. तर इथं तेच केलं मी, थोडंसं अंतर वाढवलं, त्याच्यानंतर पुढं घेतली गाडी आणि हे पहा अशा प्रकारे दगड अडकलेला आहे. तर त्यांना सांगितलं मी आणि हा दगड
ओ टायर मध्ये दगड आहे, टायर मध्ये. इकडे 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 अलीकडे ह्या टायर मध्ये थोडी पुढे घ्यायला लागेल. इकडे इकडे आला, इथं आला, इथं दगड आहे मोठा याच्यात, थोडीशी पुढे घ्या थोडी.
तर मित्रांनो पाहू शकता केवढा मोठा दगड आहे आणि जर या टायरमधून जर तो दगड जर निघाला आणि जर पाठीमागे चालणाऱ्याला जर एखाद्याला लागलं तर आपण विचार पण नाही करू शकत त्याच्यासोबत काय होईल. तर शक्यतो होता होईल तेवढं मित्रांनो असं कुठं दिसलं तर त्यांना सांगा आणि तो काढण्यासाठी पण मदत करा वाटल्यास.